तर हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवते आहे, त्याचं कारण म्हणजे काहीतरी विषय मिळाला त्यामुळे. तर आज एकटीच मी जाते आहे कल्याणला. आमच्या चुलत काकींची सत्यनारायणची पूजा आहे. तर बसने, सॉरी, ट्रेनने मी एकटीच प्रवास करणार आहे. मी आणि युवांश. ते दोघे आहेत, मिस्टर आणि दीर. ते संध्याकाळी डायरेक्ट तिकडे येतील कामावरून. तर मग मी जाते आता. तर बघू कसा होतोय प्रवास, तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर चला. तर मी जवळजवळ दोन अडीच वाजता निघाले. निघणार होते मी बारा वाजताच, पण आले युवांशला झोप, त्यामुळे त्याला थोडं झोपवलं आणि मग निघाले. तर स्टेशनला पोचले होते तोपर्यंत कल्याण ट्रेन आली आणि मग मिळाली आम्हाला ट्रेन. आम्ही ट्रेनमध्ये बसलो. युवांशने पण काही त्रास दिला नाही, शांत बसला होता बाहेर वगैरे बघत. आणि हे बघा, असं ट्रेनमध्ये लेडीज डब्यामध्ये असं बरंच काही काही लेडीज विकायला घेऊन येतात आणि खपतं पण भरपूर. आता कल्याण स्टेशनला पोचली तर, कारण तिथे भरपूर ब्रिज वगैरे आहेत, त्यामुळे समजत नाही कुठून जायचं काय करायचं. कारण मी ह्याच्या आधी फक्त एकदा दोनदाच गेली होती. तर ह्यांना व्हिडिओ कॉल केला आणि रस्ता वगैरे विचारला, कुठून काय करायचं, उतरायचं वगैरे. तोपर्यंत खाली काकींची मुलगी म्हणजे माझी नणंद गौरी आली होती न्यायला मला. तर स्कूटीवरून आम्ही दोघीही गेलो घरी. आणि ऊन तरी खूप म्हणजे खूप लागत होतं आणि युवांशी गाडीवरच वारं लागत होतं, त्यामुळे तो तिथेच झोपत होता. तर ही बघा, ही मी घरी पोचले आणि ही सत्यनारायणची पूजा मांडली होती. आणि स्वामी समर्थांचा फोटो असं बघून खूप छान वाटलं, किती छान फोटो आहे. इथे छोट्या मुलांची पहिली पंगत बसली होती आणि आमचा युवांश पण त्यांच्यामध्ये बसला होता. आणि अशी पंगत वगैरे बसली की छोटी मुलं एकमेकांचं बघून जेवतात वगैरे. तर हा बघा युवांश सगळ्यांच्यासोबत जेवतोय. कधी असं बसला नाही, स्वतः स्वतः जेवला नाही, पण सगळ्यांच्यासोबत असं छान मस्त जेवतोय. आणि तिथे गेल्यावर आमचे गाववाले वगैरे सगळे भेटले होते आम्हाला. सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. तर हे सगळे असेच बाहेर जेवायला बसले होते. हा बघा. ओ दादा,
काय करावं?
ए, इकडे बसले, इकडे काय तो तो बघतच नाही.
जातो आतमध्ये. कोण भजनी मंडळ? मग घाला भात, मग भात घाला.
हा, काढा काढा, पापड पापड पाहिजे तुम्हाला? देऊ का?
आता नको नको नको, नाही नाही.
घ्या. हो.
आहेत तेवढ्याच होतंय, त्यासनी होईत नाही.
हाय.
ती अर्ध अर्धा जण आहे.
तर ह्या हिरव्या साडीच्या आहेत त्या माझ्या काकी, म्हणजे माझ्या चुलत सासूबाई, वाटणार नाही पण सासूबाईच आहेत. ते सगळ्यांना असे वाण वगैरे देत होते, वाटी वगैरे आणि प्रसाद. तर इथे सगळे खूप लोक येत होती त्यांच्या ओळखीचे वगैरे आणि सगळे असे रिलेटिव्ज वगैरे. तर पूजा वगैरे खूप छान झाली, खूप छान जेवण वगैरे होतं. तर चला आम्ही निघालो आता. जवळजवळ रात्री दहा वाजले होते आम्हाला निघायला आणि रिक्षा करून आम्ही स्टेशनला गेलो. तर स्टेशनमध्ये स्टेशनला पोहोचल्यावर ट्रेनमध्ये पण एवढी गर्दी नव्हती. इथे बघा युवांश छान असं वाऱ्याला झोपला आहे. दुपारी पण जास्त झोपला नव्हता, एक तासभर झोपला होता. त्यानंतर इथे वाऱ्याला छान त्याने झोप काढली. तर आम्हाला पोचायला जवळजवळ रात्री पावणे बारा वाजले होते. आणि इथे बघा आम्ही भांडूप स्टेशनला उतरलो आणि एकही माणूस नव्हता. एवढं शांत आणि सामसूम होतं. इतर वेळेला मुंबईचं जीवन म्हटल्यावर इतर वेळेला खूप गर्दी, खूप लोकं, खूप धक्काबुक्क्या वगैरे, काय विचारूच नका. आता एवढी शांत स्टेशन ब्रिज वगैरे मी आता पहिल्यांदाच बघते आहे. तर युवांश झोप खाऊन उठलेला आहे. खूप गरमी होती त्यामुळे आम्ही कोल्ड्रिंक्स वगैरे घेतले आणि घरी जाता जाताच प्यायलो. तर हे बघा मुंबईमधला नाईट व्ह्यू, खूप छान वाटतं संध्याकाळचं असं फिरायला वगैरे, खूप छान थंड असतं थोडं वातावरण. तर चला आम्हाला पोचायला जवळजवळ साडे अकरा पावणे बारा वाजले. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.